पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्कीये आणि अझरबैजान या देशांविरोधात भारतात संतापाची लाट निर्माण झालेली आहे भारतातील अनेक मोठ्या ट्रॅव्हल्स एजन्सींनी तुर्कीए आणि अझरबैजानचे असलेले सगळे टूर पॅकेजेस जे आहेत आणि बुकिंग आहेत त्या रद्द केलेल्या आहेत जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर या दोन्ही देशांनी पाकिस्तानची साथ दिली होती इतकंच नाही तर या दोन्ही देशांनी भारताला शांतता राखण्याचा सल्ला दिला आणि त्यामुळेच तुर्की आणि अजर विरोधात भारतीय ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये संतापाचं वातावरण आहे दहशतवादाला समर्थन देणाऱ्या देशांना प्रमोट करू शकत नाही अशी भूमिका भारतीय पर्यटकांसह ट्रॅव्हल्स घेतली आहे आपल्या सैन्य दलांनी याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली गेले तीन ते चार दिवस आपण हे सगळं पाहतोय या काळामध्ये तुर्कस्तान म्हणजे टर्की आणि अझरबैजान या दोन राष्ट्रांनी पाकिस्तानला मदत केल्याचं आता सिद्ध होत आहे पाकिस्तान जे ड्रोन वापरते ते त्यांना तुर्कस्तानने पाठवले असं आपल्याला पुढे येत आहे हे दोन्ही जे देश आहेत टर्की आणि अझरबैजान हे सध्या पर्यटनाच्या दृष्टीने खूप महत्वाचे असे देश आहेत बरेचसे कॉर्पोरेट्स या ठिकाणी सहलीला जाणं पसंत करतात इवन वैयक्तिक लोकसुद्धा या ठिकाणी जातात पण जर का आपण पर्यटन आणि देश म्हणजे जर का राष्ट्र या दोन गोष्टी बघितल्या तर सर्वप्रथम ते म्हणजे राष्ट्र राष्ट्र आहे म्हणून आपण आहोत so, सो सर्व पर्यटन संस्थांनी असा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत टर्की आणि अझरबैजान हे दोन देश पाकिस्तान बरोबर उभे आहेत तोपर्यंत आम्ही एकही पर्यटक या दोन देशांमध्ये दे पाठवणार नाही आपल्या पैशावरती आ, हे लोक पैसे कमवणार आणि त्यानंतर आपल्या शत्रूला मदत करणार या दोन गोष्टी कधीही एकत्र येऊ शकत नाहीत त्यामुळे सर्व कंपन्यांनी जो निर्णय घेतलेला आहे एक जबाबदार कंपनी म्हणून विश्वविहार हॉलिडे सुद्धा या कम निर्णयाला सोबत आहे धन्यवाद